नमस्कार, सत्यशिवाय ज्योतिष या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण वृषभ राशीचे आठवड्याचे राशिभविष्य बघणार आहोत. त्याआधी जे लोक माझ्या चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी या राशीबद्दलची माहिती तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. चला तर मग वृषभ राशीची माहिती पाहूयात. वृषभ ही रास पृथ्वी तत्वाची रास आहे. या राशीचा स्वामी शुक्र आहे. या आठवड्याची सुरुवात तुमची चांगली होणार आहे. तुमच्यातला आत्मविश्वास तुम्हाला वाढलेला जाणवेल. घरात एखादं धार्मिक कार्य संपन्न होईल किंवा एखाद्या ठिकाणी देवदर्शनाला जाण्याचे योग आहेत. कोर्टाची जी कामे बरेच दिवसापासून रखडलेली होती ती पूर्ण होताना दिसतील. फॅमिलीचा तुम्हाला चांगला सपोर्ट मिळणार आहे. कामाचा व्याप थोडा जास्ती होणार आहे, त्यामुळे तुमची धावपळ होईल, चिडचिड होईल. पण ही चिडचिड जास्ती कुटुंबामध्ये होऊ देऊ नका, नाहीतर कुटुंबाचे वातावरण त्यामुळे बिघडलेले दिसेल. नवीन नोकरी शोधत असणाऱ्यांना नोकरीच्या नवनवीन संधी उपलब्ध होतील. प्रेमी जीवनामध्ये सगळं काही ठीक असणार आहे. जोडीदाराला समजून घेऊन त्याचे हट्ट पुरवावे लागणार आहेत. वैवाहिक आयुष्यामध्ये चांगली न्यूज ऐकायला मिळेल. संतानप्राप्तीचेही योग आहेत. भावंडांची साथही तुम्हाला घरामध्ये किंवा बाहेरच्या कामांमध्ये चांगली मिळेल. या आठवड्यामध्ये कुटुंबासाठी मोठे असे निर्णय तुम्ही घेऊ शकाल. मात्र आईच्या आरोग्य आरोग्याकडे तुम्हाला या आठवड्यामध्ये चांगले लक्ष द्यावे लागणार आहे. धावपळ जरी जास्त असली तरी स्वतःच्या आरोग्याकडेही थोडे लक्ष द्या. तुम्हाला पायाचे व पोटाचे आजार संभवतील. विद्यार्थ्यांनाही हा आठवडा शुभ असणार आहे. त्यांच्या प्रयत्नांना त्यांना यश मिळालेले दिसेल. करिअर निवडताना मोठ्यांचा सल्ला घ्या, जाणकारांकडून माहिती घ्या. अभ्यासामध्येही एकाग्रता ठेवा, त्याचे न निश्चितच तुम्हाला योग्य फळ मिळेल. आयुष्यात अडचणी येत राहतात, पण त्या अडचणींना घाबरून न जाता त्यांच्यासमोर खंबीरपणे उभे राहून त्या अडचणींवर मात करा. या राशीच्या लोकांनी हनुमान चालिसाचे पठण केल्यास त्यांना शुभ फळे मिळतील. तसेच कुलदेवतेचेही पूजन करा. तुमच्या कामामध्ये येणाऱ्या अडचणी त्यामुळे दूर होतील व यशप्राप्तीचे मार्ग मोकळे होतील. हे उपाय नक्की करून बघा. तर ही होती वृषभ राशीबद्दलची माहिती. माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.